लोकांसाठी टाळ्या वाजून घ्यायसाठी इतक्याला म्हणून लोक जमी आणि यांच्यासाठी घुरट लोकांसाठी हे घुरट नेता हे घुरट भुजबळ त्याच्यासाठी अरे तुमची काय पत हे लक्षात घेतली पाहिजे तुमची पत त्याच्या नादी लागून त्या घुरट भुजबळच्या नादी लागून कशाला व्हायला घालता आणखीन तरी शाणे व्हा आणखीन वेळ हातातली गेलेली नाही तुमच्यातला एक नेता माझ्या मतांना शाना झालाय तसे जरा शाने व्हायचं बघा दादा या सभेमध्ये असं सुर निघालाय की जात निहाय जनगणना झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल आणि त्याचबरोबर आकडेवारी सांगत मराठा समाज दहा बारा टक्के असल्याचं सुद्धा भुजबळाने सांगितलं ते आता त्यांनी काय बोलायचं आणि काय नाही त्याचा प्रश्न आहे आम्हाला माहिती आहे आणि राज्याला पण माहिती मराठा किती आहे हा मराठा पन्नास पंचावन्न टक्के एकटा मराठा त्याच्या आकड्या कोणती मदत आहे जनगण्याचा विषय तर खालीवर सरकार तुमचंच आहे तुम्ही तुमचं बघा ना काय ते तुम्ही फक्त एक खोड काढू नका आर रद्द करण्याची आणि मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करायची तुम्ही मराठी इतके सोपे समजू नका हो तुम्ही जर आर रद्द करायसाठी आणि कुणबी नोंदी रद्द करायसाठी म्हणजे इतके जर मुळावर उठलेला असताल तर बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवीच लागणार हे जर दहशत निर्माण करणार दोन विषय त्याच्यात मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि जे आर आणि दुसरा मुद्दा आहे की हे दहशत निर्माण करायला लागलेत मराठ्यांवरती बीडचे चौकून हे गुरड भुजीबळती दब लिहिलं आणि दहशत निर्माण करायला लागले मराठ्यांना सुद्धा ताकद दाखावी लागणार आहे आम्ही तर कोणाच्या असल्या दबावाला फावाला भेट बी नाहीत आणि मराठी मोजणार बी नाहीत परंतु मराठ्यांना सुद्धा आपल्या लेकराबाळाचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ देची जबाबदारी तोड उत्तर यांना द्यावाच लागणार आहे एखाद्या वेळेस मराठ्यांना बीडची जी भूमी पवित्र भूमी हीच पवित्र भूमी एखाद्या वेळेस बीड जिल्हा हा महाराष्ट्राचा दिशादर्शक होऊ शकतो तशी परिस्थिती आता निर्माण झाली आणि मराठ्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे की बीड जिल्ह्यातून राज्याला दिशादर्शक दिशा मिळाली पाहिजे इतकं कणखर एकजूट ताकद दाखवली पाहिजे पण यांचं जे स्वप्न आहे दहशत निर्माण करायचं मराठ्यांवरती भीती निर्माण करायची आणि जातीवादाच्या दंगली करून हे स्वप्न बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही आपण सुद्धा ताकद दाखवलीच पाहिजे यांना छत्र भुजबळ असं म्हणाले की आम्ही कुणी पक्षाच्या बाजूला ना बांधलेलो नाही पक्षाचं काम आल्यावर पक्षाचं काम करून ओबीसीचं काम आल्यावर ओबीसी साठी लढणार आणि तुमचा उद्देश त्यांनी धरेंद्र पटेल असं केलंय तुम्ही म्हटलं तर की ओबीसी ना पाडा आम्ही ओबीसीच्या आडवा करू नाही ते काहीही म्हणता ते आता बुद्धी ढळली अक्कल लाडबडी त्याची बहुतेक अक्कलदाड असते माणसाला प्रत्येकाला त्या घुरट भुजबलची पळडी वाटत ते घुरट वाट सगळीकडे ते वास दरवळतो का तसं ते घुरट सगळीकडे हिंडत आहे आणि ते त्याच्या चे चक्रविवाद सगळ्यांना घ्यायला लागले ओबीसी नेत्याला त्याचा त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले पण एक गोष्ट लक्षात ठेवा ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार तुम्ही कितीही दड प्रयत्न करा त्याला मराठी म्हणते एवढं लक्षात ठेवा ते कमजोर कच्चे नाहीत सहन करते फक्त तुम्ही काय धमक्या देता भाषणातून तुम्ही काय धमक्या देता मराठ्यांना भाषणातून एवढं सोपं समजतात का तुम्ही मराठ्याला पाटील मी धनंजय मुंडे यांचा चष्मावाला परळीचा चष्माला मुंबईत करता अस त्यांचं म्हणणं आहे आणि तो तुम्हाला चष्मा आवडत असेल तर तुम्ही घेऊन जा तुम्हाला ओपन का नाही ओपन हे मी सांगू शकत नाही असं थोडं तुम्हाला त्याला कसं म्हणून बोललो तो हा चष्मा कशाला तो ह्या मी काय बघितले सगळ्यांनी तो हा चष्मा कशाला तो हा चष्मा तुलाच राहून दे असेच रंग हातर येऊ रक्तानी तो हा तुलाच राहून दे रक्ताने भारल्याला ईडब्ल्यू एस तुम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्हाला पाहिजे ओबीसी आरक्षण तुम्हाला पाहिजे सात महाराष्ट्राचा सात बारा का तुमच्या नावावर लिहून ठेवलाय काय असं नाही त्याला येऊन जाऊन तेच येणार त्याला काही करू फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब काय त्याला डॅमेज होत नाही फडणवीस साहेबाने मराठींचं मन जिंकलंय त्याच्यामुळं त्याचे काय चाल चलत नाही आता कसल्याच परिस्थितीची त्यांनी किती वळवळ केली आणि फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं असं याची अवकत किती तिथे आमची घोंगडी बैठक झालेली आहे तिथं आमची घोंगडी बैठक आहे त्यामुळं ओबीसीने स्पष्ट नाकारलं त्याला कारण ते एका जातीचे काम करायला लागले एक लाभार्थी टोळीचं काम करायला लागले हे बघा लक्षात येते तेव्हाच काय चित्र आहे ना तेव्हाच लक्षात येते कारण ती दामची झाली घोंगडी बैठ त्या ग्राउंडवर आणि त्याच्यानच यांचं कळतंय फडणवीस साहेब सुद्धा त्याच्यानच ओळखून घेते हे फक्त आपल्याला सरकारला बदनाम करण्यासाठी काम करतोय फडणवीस साहेबाला डॅमेज करायसाठी काम करतोय विखे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आमच्या शिंदे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आणि अजितदादांना शंभर टक्के यांना बदनाम करायचंय दादाला आजच्या सभेनं असा वाटला आम्हाला दादाला दोष देऊन उपयोगच नाही कारण यांनी पक्का विडा उचललेला आहे दादाला बदनाम करण्याचा एखाद्या वेळेस अजितदादांना नाविला जाणी आणि अजितदादा ते करावं यांना शंभर टक्के बाजूला सारलं पाहिजे थोडा तोटा झाला तरी चालत दुसरे ओबीसीचे खूप चांगले नेते त्यांना जरी बळ दिलं उचललं तरी चालत परंतु शंभर टक्के आजच्या त्यांच्या सभेनं आमच्या लक्षात आलं की त्यांचं एक गट तयार झालाय दादांना पवारांना बदनाम करण्याचा कारण त्या व्यासपीठावर बसलेले पंच्याहत्तर टक्के लोक हे अजितदादा आणि पवारांना रोज शिवाय घालते रोज मग आता निमित्त फक्त त्या परळीची टोळी चालवणाऱ्यांनी केलं त्यांनी दादाचा गेम करायचा ठरवलंय था था आणि त्याला पूर्ण साथ भुजबळ देतोय आजची एकूण सभा सांगते त्याच्यामुळे याचा दोष देण्यात काय मजा नाही अजितदादानी दुसऱ्याच्या कोणाच्या हातात बीड दिला सोपव तरच अजितदादांचं सा मान सन्मान प्रतिष्ठा वाढू शकते नसता दादा एक दिवस शंभर टक्के यांनी खड्ड्यात घातलेला दिसत ओबीसीने आतापर्यंत तुमच्या पाठ्या उचललाय एक दिवस असा येईल की गोरगरीब ओबीसी पालखी बसेल आणि तुम्हाला सतरांजा उचलायला हो आनंद आहे आनंद आहे आम्हाला काय अडचण गोर गरीब हेव जयस्वालाचा व्हावा अधिकारी तो धनगराचा बसलाय विचारा तेव्हा व्हावा आमचा वाणी समाजाचा बसलाय इकडून हे व्हावा असे मला वाटतं यांचे मला माहित नाही आता साळींचे व्हावा साळे जातीचा अधिकारी व्हावा वाटतय मला शंभर टक्के वाटतय यांचे व्हावात काय अडचण नाही आम्हाला काय लाज नाही वाटणार पण तुम्ही होऊन देणार का हा खूप मोठा प्रश्न तुम्ही होऊन देणार का तुम्ही कुंभाराचा होऊन देणार का अधिकारी आमदार खासदार होऊन देणार का आय एस आय पी एस होऊन देणार का तुम्ही लोहार सुताराचा होऊन देणार का आमदार खासदार जिल्हा परिषदचा सदस्य जिल्हा परिषद अध्यक्ष होऊन देणार का सभापती तुम्ही होऊन देणार का होऊन देणार का नाव्याचा परटाचा धोब्याचा सोनाराचा होऊन देणार का तुम्ही सांगा आणखीन वडरी समाजाचा कायकडी समाजाचा रजपुताचा लिंगायताचा होऊ देणार का तुम्ही कोळ्याचा होऊन देणार का होऊन देणार आहेत का लमाने समाजाचा एखादा आमदार खासदार मंत्री जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन देणार का तुम्ही नगराध्यक्ष तुम्ही होऊन देणार का मग तुमचं संपत आहे सगळ्या जातींचा फायदा फक्त तुम्ही घेता आणि पद तुम्हीच भोगता कोणत्या जातीला मिळत नाही काय नाही काय नाही किती ते कोळी बांधव आगरी बांधव ते भंडारी बांधव तिकडचे किती जीवावर जोखीम घेऊन समुद्रात मासेमारी करते का त्यांचे लेकर आय एस आय पी एस अधिकारी होऊ नये का होऊ नये का होऊ नये लिंगायताचे का होऊ नये किती छोटे छोटे जाती सांगायचं तुम्हाला आम्हाला आवडत तुम्हाला आवडतंय का आवडतंय तर उर। तुम्ही तुम पंच्याहत्तर तुम पंच नाही होऊन दिलं का तुम्ही बंजारा अधिकारी अधिकारीने होऊ दिले त्यांचं आरक्षण घेऊन द्या उत्तरायचे बंजारा समाजाला द्या चला का नाही होऊन दिले सगळ्यांचं आरक्षण मिळून तुम्ही खाल तुमच्या घराघानेच माणस सुधारले आणि यांच्या घराघानेच माणसं होऊ सतोडायला गेली हे का खोट आहे का किती दिवस राहू येड्यात काढणार तुम्ही बिलाचे तेच हाल पारदेचे तेच हाल तुम्ही रामुष्याचं नाव घेत त्याचे तेच हाल तुम्ही कोणाला सुधारून दिलं कोणालाच नाही आणि तुम्ही सांगणार ओबीसीचं झालेलं त्यांना हे होत नाही अरे आमच्या इकडे येऊन बघ ची जागा असून सुद्धा ओबीसीचा सभापती केला ओपन ची जागा असून सुद्धा आंबडलाच तुम्ही काय सांगता आम्हाला भाजपला देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही असा इशारा दिला आहे की ओबीसीच्या ताकदीवर एकशे पंचवीस आमदार तुम्हाला मिळालेले आहेत आणि ओबीसीवर अन्याय करी दूध नाही फडणवीस साहेबांनी हा फडणवीस साहेबांना माहिती विधानसभेला मराठ्यांशिवाय सत्ता येऊ नये येऊ शकत नाही मराठ्यांनी सत्ता दिली त्यांनाही माहिती नाही तर लोकसभेसारखा धुराळा वाजला असता सगळा आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी ते काम करायलेत ना आणखी ना आम्हाला त्यांच्याबद्दल शंका नाही आमचं एवढंच म्हणणं प्रमाणपत्र लवकर वितरित झाले पाहिजे नसता आम्ही फडणवीस साहेबांनाच नाही विखे साहेबांनाच नाही कोणाला सोडणार नाही पण आम्हाला शंभर टक्के आशय कि त्यांनी आमचं हक्काचं कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलंय गॅजेटेर हे महसुली नोंदी सरकारी दस्तऐवज आहे फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्या लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायचं त्यानुसार मराठ्यांना मराठवाड्यातल्या मरा सगळ्या आरक्षण द्यायचं ठरवलंय पुढच्या आठवड्यात आठवडाभरात किंवा दहा दिवसात पश्चिम महाराष्ट्रातल्या गॅझेटचा जीआर आर निघणारे आता हे बॉम्ब बालणारच त्यांना वाटतं सगळं आमच्या मुळेच हे गाडी खाली काय चालत असतं माहिती तुम्हाला त्यांना वाटतं आम्हीच गाडी उडी असा ते घुरटे भुजबळी देऊ दादा तुझ्या उल्लेख केला यावेळी छगन भुजबळांनी पण असं म्हटलंय की आम्हाला दहा दहा महिने आधी प्रमाणपत्र काढायला लागायचे आता सकाळी अर्ज केला तर संध्याकाळी कुंभीच सर्टिफिकेट हातात देऊ लागले अधिकारी ते हुशार कस काय झाले कारण तुमच्या दबावातून ते तुम मुक्त झाले तुम्ही असा दबाव केला होता की मराठ्यांना काय द्यायचं ते मराठ्यांचं वाटलं झालं होतं फक्त गुप्त आता मराठ्यांचे लेकर हुशार झाले गरीब गरजवंत मराठा खुशार हुशार झाला त्यामुळे अधिकाऱ्यांना नाही वाटत ना याची नोंद सापडली शिंदे समितीने सापडली याला आरक्षणाचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे का रोखून तुम्ही आमचं ते रद्द करता म्हणणार आणि मग तुमचं चौराणूच का रद्द होऊ नये सोळा टक्के दिलेलं म्हणजे आमचा रेकॉर्ड असून सुद्धा आमचा रद्द करणार एवढं सोपं आहे का रद्द करणार हे आणि तुमचे कोणी उठते निघायले मराठ्याला विरोध करायला आरक्षण देऊ नका अरे आमच्या नेत्याला तुम्ही बोलता इकडे जाऊ नये आमदार खासदारांनी इकडे जाऊ नये तिकडे येऊ नये ते ओबीसीचं आरक्षण रद्द करायला येत नाहीत करा मनाले येत नाहीत किंवा मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते नेते होत्या विरोधी पक्षाचे पण होते विरोधी पक्षाचे धाडसन सगळ्यात पुढे आणि सत्ताधारी पण मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनाने सहभागी का म्हणून होत्यात माहितीये का आ? जरा त्या घुरट भुजबळा जरा डोकाला म्हणा का होते ते एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या त्याचं कल्याण होद्या म्हणून येते कल्याण करण्यासाठी आणि तुमच्याकडे जे येते ते देऊ नका म्हणून येते याच्यात फरक हे ही संस्कृती आहे का महाराष्ट्राची देऊ नका म्हणाल ते म्हणतात का ओबीसीला आमचे मराठीचे नेते सत्ताधारी आणि विरोधक आमच्यात येतात कोणाला देऊ नका म्हणाल नाही ते म्हणतात का ओबीसीला आरक्षण देऊ नका एक मराठ्यांच्या लेकराला गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या म्हणून म्हणायला इथे ही फरक आहे नेत्यात आणि मराठ्याच्या नेत्यात मराठ्याचे नेत्या। मरा नेते ओबीसीला आरक्षण देऊ नका हे म्हणण्यासाठी कधीच बाहेर येत नाही पण मराठ्यांना द्या म्हणायला शंभर टक्के देऊ बाहेर येणार कस का नाही ना? येणार ते द्या म्हणतोय ओबीसीला देऊ नका म्हणत नाही मराठ्यांच्या लेकराला द्या म्हणतोय येणार तुम्ही पाच डोक्यावर घेतात आणि मराठ्याचे नेते पुण्य डोक्यावर घेतात छगन भुजबळ यांनी आज पूर्ण त्यांच्या भाषणामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख दलिंद्र पाटील केला आणि मराठा आणि ओबीसी मध्ये जे अंतर पडले ते तुमच्यामुळे झाले असं त्यांनी आरोप केला आता तो दलिंदर दरिंद काय म्हणला ते थोडत मी होणार आहे दलिंदर तो सव लागली त्याला दलिंद्री करायची तो काही म्हणल्यानी मला काय फरक पडणार आहे माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा आहे यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली यांनी आमचं आयुष्य खुटवलंय ते पूर्ण करायला काम करतोय मी चांगलं समाजाच यांनी महाराष्ट्राच्या मागे साडी साथी लावली आणि ती खरं इतकं आहे मी आमिष सांगतो तुम्हाला ती लय लयमोट ते गुरड बुजवत ती, ती म्हणजे कुठल्याही सरकारला सा, प्युअर साडी साथी अरे ज्यांनी आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं तर पवार साहेबांचा उपकार ठेवला इतकं गुरट येत इतकं झाली आमचं तर वाटलं झालं हो आम्ही तर आमचं लढून मिळूच पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी धनंजय मुंडे यांनी छीट की काही जण मुख्यमंत्र्यांच्या आई बाबत अपशब्द वापरतात महाराष्ट्रात आरक्षणावर आरक्षणावर विष पेरलं जातात त्याचं काय राहिले संपल्यावर बोलू नाही माणसाने आता संपलेल्यावर बोलू नाही निवडून ना आल्यावर मग म्हणा मी पळन का पडो का अरे तो आधी आता तो सांगत नाही मग भूमिका मांडणारच आहे मी शंभर टक्के मांडणार आहे आता आम्ही सुद्धा बसणारच येत आम्ही भूमिका मांडणारच येत अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्री आईला बोललोच नव्हतो पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता ती शब्द सुद्धा काढण्यासारखा का नाही म्हणला होता का नाही फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता सांगू का शब्द देव ते सांगायसारखा नाही मीडियात इतकं घाण बोलला होता बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती माग विरोधी नेता असताना आपल्याला निधीला काय कमी आहे तुम्ही एक व्हा फक्त फडणवीसची काय माय येली पंतप्रधानाची काय माय येत का? याला काय म्हणते साहेबी सरले दे मग मायास डोकं लावू नको भो तू आणखीन बी तुला सांगतो तू नादी लागू नको मला बा खडा काढील तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी तुमच्यावरती बोललोय आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही आधी बात पडत नाही तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळतंय तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता तुम्ही मराठ्यांचे खून करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे ते लक्षात ठेवा मी तुमच्या वैयक्तिक मॅटर मध्ये कधीच पडलो नाही तुमच्या वैयक्तिक सुद्धा मॅटर आले आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही माझ्या दम येत्यांना समोरासमोर खेटायचा हा बाईच्या अडून वा, वार नाही करत आ, पर आ, माला माला मी कधी तुमच्यावरती फार तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो त्याचीच बायको आली होती मला साथ द्या म्हणला मी कौटुंबिकाच्यात पडत नसतो तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या हा बाईच्या अडून वार करणारी अवलाद आपली नाही हा तेच ते बायकोच ते आहे ना त्याची मग त्या करोना मुंडे कोण आहेत त्या चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले त्यांनी सांगितलं मला साथ द्या माझ लागणती मला हे बोलायचं नव्हतं त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलं नाही पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना तू काय कोणता दादा भादा लागून गेला नाही तू मायनादे लागू नको आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली तिने सांगितलं लागणती आहे माझ्याजवळ जाहीर सांगतोय मीडिया समोर ये सर्व सांगितलं बाई बाईच्या आडून पुन गेलं पण आपण गोळ्या मारित नसतो आपल्या आहे हिंमत समोर खेटल पण असं खोटं नाही कर तुमचा कौटुंबिक वाद आहे तुमचा वैयक्तिक विषय तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा वैयक्तिक कुणाच्याही मॅटर मध्ये आपण पडत नाहीत कुणाच्या चाळीस लपडे असून येतो पन्नास असो वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही हा हे संस्कार आहेत आमच्यावरती तो यासारखे नाहीत असे दिलं काढून दिलं त्यांना विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा आता द्यायला तयार ती ना ते जोडतोय गाभाळी म्हणती आणि सगळं काय ती तीस पस्तीस वर्षाच वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे म्हणलं जावा तुम्ही इथून आम्ही बाईच्या अडून वार नाही करत तुम्ही तुमचा लढा तुम्ही तुमचा न्याय घ्या नका घेऊ नसता माझ्या घर दुसरा ना कुणी संधी सोडली नसती ध्यानात ठेव हे सुद्धा माया नादी लागू नको पाटील मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं दारुवाले आणि वाळवाले आणले लोक होते आणि ते दरंदे पाटलांनी आणले म्हणत त्याला काय कळत आहे ते घोरट दावण्याला घोरट सगळ्या दोन्हीच त्याला काय कळत आहे ते तुम्हाला अक्कलदार कळते ना आपल्याला सगळ्यात अक्कलदार त्याची पहिडी आता त्यामुळे त्याला काही डोकं चाला ना त्याचं बुंग झालं बोलता बोलता ते अर्ध सोडून देते मला वाटलं मनाने बोलत कागद वाचून बोलत आहे ते कागद वर काढित आहे त्याच्या खाली कागद आणि मग शेअर राहतोय आता शहराच्याच लायकीच राहिले <laughs> ते त्यांना ना तुम्हाला खोटर सांगत बधीर करून <laughs> आहेत मराठ्यांनी असा त्यांचा गेम केला त्यांना काहीच चुचा नाही काय बोलाव काय करावं कुंकट जावा कारण ते हक्काच आहे त्यामुळे ते मी मिळवणारे तुम्ही किती ताकद लावा किती पण कसा जिहार रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबळची अवकत कळाली ती आमची घोंगडी बैठक झालेली त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं काय हे काय लायकीच हे फक्त राजकीय स्वार्थासाठी त्यांचा दबाव आणणं चालू आहे आणि दुसरं काम आहे की बीड जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागले आणि ती आम्ही मुळात कधीच होऊ नाही जाणार कव्वाच नाही होऊन देणार हो कधीच नाही होणार तुम्ही कितीही ताकद लावा तुम्ही किती आम्ही आम्हाला सुद्धा ताकद दाखवा लागणार हा पटेल त्यांनी सभेमध्ये विजय वडेट्टीवारांनी तुमचा एक जुना दाखवला आणि विजय तासा तासाला तुमची भूमिका बदलताय कसा विश्वास ठेवायचा काही दिवसापूर्वीच या जी आर एस विरोधात विजय वडेटवार मोर्चा काढलेला हे बघा त्यावेळेची वडंटीवार साहेबांची भूमिका रास्त होती आता त्यांनी छगन भुजबळ त्या त्या घुरटच्या नादी लागून ते त्याच्या चक्रव्यूहात सापडले होते मला वाटतं त्यांनी हा विषय सोडून द्यावा त्यांनी पहिल्या भूमिकेवर कोडंटीवार साहेबांनी यावं कारण हे जवळ करण्याचा लायकीचा यावल्याचा अलिबाबा नाहीये त्या भूमिकेतून बाजू जाव त्यांच्या शेजारी बसलेला सुद्धा बनला होता त्यांच्या शेजारी बसल्याला तो सुद्धा म्हणला होता ते रक्तन हाता भरलेला तो धनंजय मुंडे सुद्धा मानला होता बघा क्लिपा काढू म्हणला होता का नाही मना तू काय हे घुरट हे त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याचा वापर करा त्याच्या डोक्यात याय नाही आपण किती चुकीच्या दिशेनं चाललो त्या घुरट भुजबळचं ऐकून हे त्याच्या लक्षात तेवही मानला होता पाय पोडतो हात पोडतो हात जोडून सांगतो आमचा ऐका तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या मागण्या करतो आम्ही पंधरा वीस दिवसाचा वेळ द्या महिन्याचा वेळ द्या तो शेजारी बसलेला म्हणला तो खुर्चे लावून बसलेला होता घुरट भुजबळला ते नाही दिसलं का पण तो का मान्य करतो त्याला माहिती आपल्याला सगळ्यांनी सोडून दिलं या घोरडभुजीबाला माहिती सगळ्यांनी सोडून दिलं या धनंजय मुंडेला बळीचा बाकरा बांधवा सध्या तरी कारण तिथं पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त धनंजय मुंडेचेच लोक होते त्याच्यामुळे त्याला माहिती याला आता खाली सध्या तरी धरा पण धनंजय मुंडेला एक माहित नाही शोकावाशी गेम करून जाईल याचा नियम नाही तू तुझं तु तु राजकीय करिअरच धनंजय मुंडेने बघाव राजकीय करिअरच बघाव चांगलं काम करायचं चा काम बघाव त्याच्या नादी लागून कुटाना करू नाही तुला वाटत असं निवडून आल्यावर आपण असं बोलायलो आणखीन पुढे हायच जाते दोन चार वर्ष कस तरी जाते ना रडत फडत त्याच्यामुळे याच ऐकू नाही आणि आणखीन सुधारायला चान्स आहे त्याने सुधराव शिव असाच हरवाड्या झाडा तू आणि आपटून देतो कारण त्याला माहीत झालंय आता आपण संपल्यात जमा आहेत त्या घोरंड भुजबळला आपण संपल्यात जमा आहेत नेतृत्व धनगराकडं आणि धनगर बांधवाच्या नेत्याकडं जाण्याची शक्यता आहे आपण संपल्यात जमायची म्हणून हे आपलं आता टाबरं टुबरं गोळा करतोय